त्यांनी काही ते पत्र लिहिलेलं आहे त्याची निशा झाली पाहिजे रेव्हेन्यू डिपार्टमेंट बावनकुळे साहेबांकडे आहे खोलात जाऊन खरंच काय घडलं किती रुपयाचा घोटाळा आहे हा हजार कोटी रुपयामध्ये फार मोठा आकडा खरं तर आहे त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर अनेक मोठे सत्तेतले नेते हे आपापल्या लेवलला जसं छत्रपती संभाजीनगरला पाच एकरची जमीन मुलाच्या नावाली व्हावी आणि ती झाली असं एका नेत्याच्या असं आम्हाला कळतंय त्याच्याचबरोबर एक कुठला तरी नेता आहे त्यांचा ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरच्या नावाला दीडशे कोटी रुपयेची जमीन काही लोकांनी मोफत ट्रान्सफर करून दिली हे जे काय घडतंय ना ते अतिशय वाईट आहे आणि जेव्हा नेतेच असं करतात तेव्हा आमदारांना सुद्धा वाटत असावं की हजारो कोटी खात आहेत तर आपण हजार पाचशे कोटी थोडेसे खावे आणि जी काय ॲलिगेशन संजय राऊत साहेबांनी केले तर खोलात जाऊन खरं काय हे लोकांसमोर आलं ब असं आमच्या सगळ्यांचं मत आहे नाही आजचं जे पोस्टर आहे खोटं खोटं आ, बोलते हे सरकार असा तो विषय आहे कारण का शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं सांगितलं होतं आज ते विसरले आमच्या माता भगिनींना महिन्याला जे काही पैसे आज दिले जातात सरकारकडे त्यामध्ये वाढ करू असं सांगितलं होतं त्याच्याबरोबर विम्याचा प्रश्न अनेक विषय आहेत आम्ही जो शक्ती मार्ग आहे तो होऊन देणार नाही असं तुम्ही इलेक्शनच्या आधी सांगितलं आणि इलेक्शन झाल्या मा नंतर मात्र तो होत आहे तर ह्या सगळ्या गोष्टींकडे बघताना हे सरकार खोटं बोलतं आहे हे सिद्ध होतं आमचं तेच म्हणणं आहे कृषी निमित्ताने कृषीवर चर्चा होणं फार महत्वाचं होतं आणि शेतकऱ्यांच्या विरोधात जर कुणी त्या ठिकाणी बोललं असेल तर मग माफी मागणं पण तितकंच महत्वाचं होतं पण त्या गोष्टी तिथं घडत असताना दिसल्या नाहीत तिथं फक्त आमदारांना आमदारांची पाठराखण करायची नेत्यांची पाठराखण करायची हा एक संदेश कुठंतरी काल सरकारने दिलं आहे म्हणजे गरीब हे गरीब राहावेत अडचणीत राहावेत शेतकऱ्याची अडचण सुटू नये युवक तसाच बेरोजगार राहावा आमच्या माता भगिनींचा तिथं सुरक्षेचा विषय आला तरी आम्ही दुर्लक्ष करू पण आम्ही नेत्यांच्या पाठीमागे उभं राहावं हा संदेश कुठेतरी सरकारने काल दिला असं आपल्याला म्हणावं लागेल